आता एका ट्रकवरील हेल्परला या मुलीने किडनॅप केलं आणि त्यानंतर ती घरी घेऊन आली, परंतु त्याच्यासोबत पुढे काय घडलं हीच घटना आज आपण बघणार आहोत. या मुलीचे विविध कारनामे जे आहेत ते उघड झालेले आहेत आणि या मुलीचं नाव आहे पूजा खेडकर. असं हिनं काय केलेलं आहे आणि ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही gunhegari vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता तुम्ही म्हणाल की फक्त हिने हेल्परला म्हणजे ट्रकवरील त्या हेल्परला किडनॅप केलं असेल, तर तुम्ही जर मागचा इतिहास पाहिला तर तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. तिनं असं काय केलं होतं आणि या ट्रक हेल्परला मग तिने पुढे जाऊन काय केलं ते सुद्धा आपण बघणार आहोत. आता एक मुलगी असं करू शकते का असा प्रश्न तुम्हाला पडेल, परंतु हिचे जर कारनामे तुम्ही बघितले तर तुम्ही सुद्धा हादरून जाल. तर पूजा खेडकरने काय केलं होतं की पूजा खेडकरने बनावट कागदपत्रांच्या आधारे नोकरी मिळवली होती. आता तुम्ही म्हणाल की कोणती नोकरी, तर चक्क तिने IAS पद होतं तिला मिळालं होतं आणि हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर म्हणजे हे बनावट कागदपत्राद्वारे तिने हे पद मिळवलेलं आहे असं पुढे आलं आणि त्यानंतर तिचं जे IAS पद होतं ते सुद्धा रद्द केलेलं आहे. म्हणजे बघा ही मुलगी कुठल्या थराला पोहोचलेली आहे. मग मुलीने ट्रकवरील त्या हेल्परला तर किडनॅप पुढे केलेलंच आहे आणि पुढे त्याच्यासोबत काय घडलेलं आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत, कारण की ती त्याला चक्क घरी घेऊन आली होती. बघा म्हणजे हिचं IAS पद जे आहे ते तर रद्द झालं होतं, कारण की तिने बनावट कागदपत्रांच्या आधारे ती नोकरी मिळवली होती, म्हणजेच ते IAS पद जे होतं ते मिळवले होते. ही तर झाली पहिली घटना. आता दुसऱ्या घटनेमध्ये चक्क तिच्या आईने म्हणजे पूजा यांच्या आईने हातात बंदूक घेऊन दमदाटी करण्याचा एक व्हिडिओसुद्धा समोर आला होता. म्हणजे तिच्या पदाचा ती वापर करत होती, म्हणजे त्या IAS पदामध्ये असताना तिने अशा प्रकारचा म्हणजे तिच्या आईने हातात बंदूक घेऊन दमदाटी करण्याचा व्हिडिओसुद्धा समोर आला होता. आधीच अडचणीत असलेल्या खेडकर यांचं कुटुंब नव्या वादात सापडलं आहे. म्हणजे अगोदरचे ते दोन त्यांनी ते कांड केलेच होते, परंतु आता अजून एक जे आहे त्यांनी कांड केलेलं आहे ते म्हणजे पूजा खेडकरने अक्षरशः ट्रक हेल्परला किडनॅप करून घरी घेऊन आली होती. मग तिने असं का केलं ही संपूर्ण घटना बघूयात. आता हा व्यक्ती फक्त केवळ हेल्पर होता. हेल्पर म्हणजे काय, तो ट्रक चालकसुद्धा नव्हता. तो ट्रक चालकाच्या शेजारी जो असतो त्याला हेल्पर म्हटलं जातं. मग तो छोटी मोठी कामे करत असतो. मग अक्षरशः त्यालाच किडनॅप करून ती मुलगी जी आहे ती पूजा खेडकर जी आहे ती घरी का घेऊन आली होती. आता मुलुंड ते ऐरोली मार्गावर सिमेंट मिक्सर ट्रक आणि कारचा अपघात झाला. आता या मार्गावर मग सिमेंट मिक्सर ट्रक आणि कारचा अपघात झाला. त्यानंतर ट्रकमध्ये हेल्परचे अपहरण करण्यात आले. धक्कादायक बाब म्हणजे हा हेल्पर पूजा खेडकर यांच्या पुण्यातील घरी आढळला, त्या मुलीच्या घरी आढळला. आता नवी मुंबई पोलिसांनी या हेल्परची त्या मुलीच्या घरातून सुटका केली.
मुलुंड ते ऐरोली मार्गावर अपघात झाला. सिमेंट मिक्सर ट्रक आणि MH 12 RP 5000 या नंबरची कार एकमेकांना घासली. त्यावेळी ट्रकमध्ये चालक आणि हेल्पर होता, तर कारमध्ये दोघे होते. मग अपघातानंतर त्यांची एकमेकांशी भांडणंसुद्धा झाली. त्यावेळी ट्रकचा हेल्पर प्रल्हाद कुमारला या दोघांनी जबरदस्तीने कारमध्ये बसवले आणि ट्रक आमच्या मागे घे असं सांगितलं. पण काही अंतर पुढे गेल्यावर कार नजरेआड झाली. आता प्रल्हाद कुमारला त्यांनी काय केलं की दोघांनी कारमध्ये बसवलं होतं, कारण की त्यावेळेस ट्रकचा आणि कारचा थोडासा अपघात म्हणजे थोडीशी गाडी जी होती, ट्रक जे होता तो त्याला घासला होता. आणि त्यानंतर अशा प्रकारे मग पूजा खेडकरनी जबरदस्तीने त्या प्रल्हाद कुमारला म्हणजेच त्या हेल्परला गाडीमध्ये बसवले आणि त्यानंतर तो जो ट्रक चालक होता त्याला असं सांगण्यात आलं की तू आमच्या पाठीमागे हळूहळू ये, आम्ही सुद्धा हळूहळू जातोय असं सांगितलं. पण पुढे काही अंतर गेल्यानंतर अक्षरशः त्यांनी गाडी जी होती ती वेगाने पुढे घेऊन गेले आणि त्यानंतर ट्रक जो आहे तो मागेच राहिला. मग काही अंतरावर पुढे गेल्यावर कार नजरेआड झाली. मग असं त्या ट्रक चालकला समजलं की आता काहीतरी घडणार आहे आपल्या हेल्परसोबत, म्हणजे प्रल्हाद कुमार याच्यासोबत काहीतरी घडणार आहे. आता चालक चंदकुमार चव्हाणने मालक विकास ढेंगरेला घडल्या प्रकाराबाबत कळवलं. मालक ढेंगरेंनी नवी मुंबईतील रबाळे पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल केला. आता साहजिकच आहे की आपल्या गाडीवरती असा हेल्पर होता आणि त्याचा अचानक कोणीतरी असं किडनॅप करतंय, त्याला त्याचं अपहरण करतंय म्हटल्यानंतर जो मालक आहे तो अपहरणाचा साहजिकच आहे की गुन्हा दाखल हा नक्कीच करणार. मग त्यानंतर पोलिसांना ते शोधावंच लागणार होतं. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि त्यानंतर MH 12 RP 5000ची ही पूजा खेडकर यांची गाडी होती आणि पूजा खेडकर यांच्या पुण्यातील घरी अक्षरशः तो जो हेल्पर होता तो आढळून आला. मग नवी मुंबई पोलिसांनी खेडकरांचे घर गाठले. मात्र पूजा यांच्या आईने गेट उघडण्यास नकार दिला. म्हणजे तिथे तिची आई राहत होती आणि तिथे पोलिसांना आढळून आलं की हा जो हेल्पर होता तो तिथेच आहे, कारण की त्यांनी डायरेक्ट त्याला त्याचं किडनॅप करून अपहरण करून तिथे घरी आणलेलं आहे. पुण्यातील जे जे घर आहे तिथे आईसुद्धा राहत होती त्या मुलीची आणि तिथे आणलेलं आहे. जेव्हा पोलीस तिथे पोहोचले, अक्षरशः ती पूजा खेडकरची आई जी होती ती गेट उघडण्यास नकार देत होती, कारण की त्यांना माहिती झालं होतं की आता आपलं जे हे भिंग आहे ते फुटणार आहे. पण पोलिसांना ते अगोदरच कळालं होतं. त्यावेळी नवी मुंबई पोलिसांनी प्रश्नांची सरबत्ती केली, म्हणजे त्यांना अगदी प्रश्नांच्या धारेवर धरलं. त्यावेळी मग खेडकरांच्या घरातून ट्रक हेल्पर जो होता प्रल्हाद कुमार याची सुटका झालेली आहे.
म्हणजे महाराष्ट्रात काय काय घडतंय पहा की ही मुलगी जी होती पहिल्यांदा तिनं IAS पद कसं मिळवलं, तर Pooja Khedkar हिने काय केलं की बनावट कागदपत्रांच्या आधारे नोकरी मिळवून IAS पद मिळवलं. आता सगळ्यांना प्रश्न पडेल की मग हिची चौकशी कशी झाली नाही, की हिचा इंटरव्ह्यू घेताना कसं लक्षात आलं नाही, तर यामध्ये सगळे मिळाले आहेत का, असाच प्रश्न तुम्हाला होईल. मग हे IAS पद तिने मिळवलं, परंतु त्याच पदावरती खूप गुरमी दाखवत होती, खूप काही करत होती, काळे धंदे करत होती. मात्र हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर त्यांच्यावर UPSCने गुन्हा दाखल करून तिचं IAS पद रद्द केलं. आता UPSC तिने कशी उत्तीर्ण केली तिलाच माहिती, किंवा यामध्ये कोण सामील आहेत आता त्यांनाच माहिती. खरं तर अशा मुलींना किंवा कोणीही असू द्या, अशांना खरं इथं साथ दिली गेली नाही पाहिजे. मग त्यानंतर हे तर एक झालंच होतं. मग दुसऱ्यांदा असं झालं होतं की तिची आई जी होती ती अडचणीत आली होती, म्हणजे तिने हातात बंदूक धरून दमदाटी केली होती. तो व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. आणि त्यानंतर सिमेंट मिक्सर जो ट्रक होता आणि कारचा अपघात झाल्यानंतर ट्रकमधील हेल्पर जो होता त्याला अक्षरशः गाडीमध्ये बसवलं आणि त्याचं अपहरण करण्यात आलं होतं आणि थेट ती चक्क तिच्या घरी घेऊन, पुण्यातील घरी घेऊन आली होती. आणि त्यानंतर पोलिसांनी त्या बिचाऱ्या हेल्परला जे आहे ते सोडवलेलं आहे. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. महाराष्ट्रात काय काय घडतंय हे तुम्हाला याचा अंदाज आला असेल. तर या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. एज्युकेशन, महाराष्ट्रातील एज्युकेशन किंवा भारतातील एज्युकेशन एक स्कॅम झालेला आहे की नाही याच्यावरून दिसतं स्पष्ट होतं की एज्युकेशन म्हणजे महाराष्ट्रात स्कॅम, एक फसवणूक प्रकार हा झालेला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय काय वाटतं ते जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.